या लहान शेतकऱ्यांच्या आणि जिल्हा भागातल्या शेतकऱ्यांच्या संबंधीची आस्था नाही, समज नाही आणि त्यामुळे तुम्हाला हवा असा प्रकारचा अंतिम निकाल नाही. आणखी एक प्रश्न मला दिसतो. माझ्याकडे राज्याचं काम होतं त्या काळात मी तुमच्या भागाच्यासाठी दुधाचा धंदा वाढवायला कार्यक्रम घेतला. दुधावर प्रक्रिया करणारे कारखाने बारामतीत काढले. पावडरपासून चॉकलेट करायला फेरेरो रोशे नावाची दुसरी कंपनी आली आणि आज बारामतीमध्ये जे कारखाने आहेत त्यांना 12 लाख लिटर दूध रोजचं लागतं आणि हे इंदापूर तालुक्यातनं, दौंड तालुक्यातनं, करमाळ्यातनं, फलटणमधनं आणि ते दूध आपण केली. पुरंदर तालुक्यामध्ये पुरंदर उपसा योजना ही सुरू केली. पाणी पावसाळ्याच्या काळामध्ये आणून तलाव भरण्याच्या संबंधीचं काम करता येईल याचाही विचार केला. याच्यात सुधारणा करण्याची गरज आहे आणि ते काम करायला राज्य सरकारला आम्ही भाग पाडलो. आजच मी यासंबंधी शब्द देऊ शकत नाही, त्याचं कारण आज Maharashtra ची सत्ता आम्हा लोकांच्या हातात नाही. पण मी निकाल घेतला आहे की 4 महिन्यांनी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये मी Maharashtra ची सत्ता काही झालेल्या हातात घेणार आणि ही सत्ता एकदा हातात आल्याच्या नंतर मग तुमची राहिलेली कामं कशी राहतात हेही बघणार. त्यामुळे त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं कारण नाही. आज राज्याचं राजकारण एका वेगळ्या दिशेला जातं. ज्यांच्या हातात सत्ता आहे ते प्रधानमंत्री मोदी साहेब असो किंवा आणखीन कोणी असो, या सगळ्यांचं लक्ष शेतकऱ्यांच्याकडे नाही. एकच उदाहरण सांगतो, तुम्ही कांद्याचं पीक घेता घेता का नाही? आता हा कांदा निर्यात करतो आपण. केंद्र सरकारने त्या कांद्याच्या निर्यातीला 40% ड्युटी लावली, म्हणजे 40% कर देऊन कांदा परदेशात घ्यायला कोणी तयारच नाही. शेजारचं कर्नाटक राज्य आहे, तिथल्या सरकारने ठरवलं की 40% ड्युटी आम्ही देणार नाही, आम्हीच देऊ, म्हणजे सरकार देईल. आणि त्याचा परिणाम आज कर्नाटकचा कांदा परदेशात चालला आहे, गुजरातचा कांदा परदेशात चालला आहे, पण Maharashtra चा कांदा परदेशात जात नाही. आज थोड्या बहुत किमती सुधारल्यात, नाही असं नाही, पण निर्यातीनं जो 2 पैसे मिळतात ती संधी Maharashtra च्या कांदा उत्पादकांना मिळाली नाही. आणि कांदा उत्पादक हा जिरायत शेतकरी जास्त आहे. बारामतीच्या कॅनलच्या भागामध्ये कांदा फारसा कोणी घेत नाही, तिथं ऊस घेतील लोक, द्राक्ष घेतील, फळबागा घेतील. कांदा हे फार जिरायत भागाच्या पिकाचं आणि म्हणून त्यांना संरक्षण देणं ही सरकारची जबाबदारी होती. पण या सरकारला या लहान शेतकऱ्यांच्या आणि जिरायत भागातल्या शेतकऱ्यांच्या संबंधीची आस्था नाही, समज नाही आणि त्यामुळं तुम्हाला हवा अशा प्रकारचा अंतिम निकाल नाही. आणखी एक प्रश्न मला दिसतो. माझ्याकडे राज्याचं काम होतं त्या काळात मी तुमच्या भागाच्यासाठी दुधाचा धंदा वाढवायला कार्यक्रम घेतला. दुधावर प्रक्रिया करणारे कारखाने बारामतीत काढले. तुम्हाला माहिती का नाही माहिती नाही, पण तिथं दुधावर प्रक्रिया करणारी डायनॅमिक्स नावाची एक कंपनी आणली अमेरिकेमध्ये. तिथं दुधाची पावडर केली जाते. त्या पावडरपासून चॉकलेट करायला फेरेरो रोशे नावाची दुसरी कंपनी आली. आणि आज बारामतीमध्ये जे कारखाने आहेत त्यांना 12 लाख लिटर दूध रोजचं लागतं आणि हे दूध आज गोळा होतं विशेषतः जिरायत भागातनं, इंदापूर तालुक्यातनं, दौंड तालुक्यातनं, करमाळ्यातनं, फलटणमधनं, आणि ते दूध आपण बारामतीला आणून प्रक्रिया करतो. हे दूध कशामुळे वाढलं? तर आपण संकरित गाया या भागामध्ये द्यायचा एक कार्यक्रम घेतला. आणि आता मी रस्त्याने बघत होतो की अनेकांच्या दावणीला गायी आहेत. आणि मला माहिती नाही उंडवलीमध्ये काही दुधाचं कलेक्शन होतं का? दुधाचं कलेक्शन होतं? किती होतं? सोसायटी आहे का? दूध सोसायटी कोण आहे? कोण बघतं? माहीत नाही, सांगा ना. त्याचं कारण असं आहे की 5 रुपये लिटरला द्यायचा निर्णय झाला होता, तो सरकारने राबवला नाही आणि ते 5 रुपये तुम्हाला मिळत नाहीत, त्यामुळे तुमचे दर खाजगींच्यापेक्षा खाली आहे. हे दुरुस्त करून घ्यावं लागेल. कारण हा दुधाचा धंदा तुम्ही जो आकडा सांगितला तर किती हजार लिटर? 25,000 लिटर रोजचं. एका लिटरची किंमत काय?
समजा 25,000, 25 रुपये गुणिले 25,000 किती झाले? गणित कच्चं आहे तुमचं. तर याचा अर्थ आज मितीला तुम्हाला प्रपंच चालवायला दुधाच्या धंद्याची मदत झाली. ती आपण सुरू केली, त्याच्यावरती कारखानदारी काढली. थोडा बहुत ऊस इथं दिसतो. ऊसाचं क्षेत्र किती आहे?